ए तर वीर दादा, आता तर थंडी वाजला एवढी, जाळका लावलाय रे दादा.
हो. हा सर.
मग रुपेशला ते बोलव की.
ते काय आलंय रुपेश? इकडे. हा, इकडे ये रे.
ए, ये रुपेश, ये, उद्या सुट्टी आहे आता, ये.
ये इकडं. एंजल इकडे.
ये इकडं. ए या इकडं, तुम्हाला एक माहिती का? ए, असलो आम्ही लहान होतो बरं, आणि मग आम्ही असं जाळ ते लावायचो बरं का.
हा. हा, बस.
आणि ते तिथं का नाही कसलं बोलणं सुरू व्हायचं माहिती का? मी भूत बघितलं, मी हे बघितलं, मी ते बघितलं, माहिती का?
हा.
तुम्ही भूत बीत बघितलंय का तसलं काय?
मी बघितलं एकदा.
आ होय, ये बरं मग इकडं आम्हाला सांगतोस काय?
मी बघितलं. हो.
भूत काळं तोंडाला लावतंय. आ? काळं काळं तोंडाला लावतोय म्हणजे? ते एवढ्या दिवसांनी किती म्हणजे थोडी थंडी कमी झाली का नाही रे? कालपासून किती वाजायली थंडी आहे का?
हम्म.
किती थंडी वाजायली. आम्ही बी असं लहानपणी तापत बसत होतो बरं का.
हा.
मग एकदा तर विषय भूताचा निघतच होता. मी भूत बघितलंय, मी भूत बघितलंय. तुमच्या तिघात कुणी भूत बघितलंय का? बघितलंय? खरं खरं का?
खरं. खरं.
कसं बघितलं होतं सांग बरं.
मी मुंबईला होतो तेव्हा.
हा.
तेव्हा लय उशीर झालता.
हा हा.
मी ट्युशनला होतो आणि तेव्हा माझ्या परीक्षा चालू होत्या, म्हणून मी 10:30ला सुटली.
हा हा. हा. हा हा.
हा.
हा हा.
मग मी ट्युशनवरून येत होतो आणि माझं ट्युशन जरासं लांब होती.
थोडी सासू आणते मी. हा.
मग मी चलत येतोय, पूर्ण रोड सुनसान होता. मी असं चलतोय चलतोय, मला कशाचा तरी आवाज आला ऍक्सिडेंटचा.
हम्म. हा हा.
पण तिथं काहीच नव्हतं, तिथं काहीच नव्हतं.
हा हा.
मग मी म्हणलं कशाचा आवाज आला, की मला वाटलं पुढच्या गल्लीत या मागच्या गल्लीत असं काय होत असेल, झालं असेल.
काय तर झालं असं धिंगाणा. हा.
मग ना मी चाललो चाललो, मग चलत चालत ना मला एक बाई दिसली पुढे, पांढऱ्या साडीतच.
हम्म. हो बाई. हा हा.
हा, पांढरा का कसला तरी होता कलर, जरा पांढऱ्यासारखा जरा थोडा.
हा हा. हा हा.
हा, मग होता, ती घालून चालली. मला वाटलं असंच कोणतरी असेल.
साडी घालून. हा हा. हा हा.
हा, मग मी चलतोय चलतोय, मी तिच्या पुढे निघालो.
हम्म.
मी मागे वळून बघितलंच नाही.
हा हा.
पुन्हा पुढे जाऊन ना मी बघितलं काय रिक्षा वगैरे येतोय का.
हा हा.
मागे बघितलं तर ती बाईच नव्हती, गायब होती.
होय, कुठं गेलती रे बाई ती?
कुठे गेली ती की.
हा
हा, मग ना तिथं मी भेलो.
हा हा.
मग मी लवकर रिक्षा हुडकायलो.
हा हा.
पण ना तेव्हा सगळे रिक्षावाले बंद होते, एक दोन एक दोन असतात ना, ती तिकडे दुसरीकडे ती नाही का LP आहे तिथं, तिथं बस उतरतात अशी गावावर.
हम्म. हा हा. हा हा. हा हा. हा हा.
मग तिकडं असते. तर मग ना आता तिथून मी कसं जावं म्हणून चलत चाललो.
हा हा. हा हा.
आणि पुन्हा मग ना तेवढ्या उशिरा नव्हतं ना बसेस वगैरे.
हा हा.
हा, मग चाललो चाललो, चलत चलत मला मग ती बाई डबल दिसली.
हम्म. हा हा.
हा, आणि ती पार पुढे होती.
हा. हम्म.
मग मला वाटलं भीती वाटायली. मग मी ना दुसरा शॉर्टकट पकडला.
हा. म्हणजे तुला ओळखू आलं हे काहीतरी डेंजर आहे.
हा, मग आणि मी तेव्हा एकटा होतो.
हा हा. हा हा.
पुन्हा मग मी दुसऱ्या रस्त्याला लागलो.
हा हा.
दुसरा रस्ता जात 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 चाललेलो आणि ती जरा लांबून जात होता पण.
हा हा.
हा, मी म्हणलं काही होण्यापेक्षा लांबून जायला गेलं.
हा. हा. लांबून गेलेलं बरं. हा.
हा, आणि ती एक छोटी गली होती.
हा हा.
हा, सगळ्या लाईटी वगैरे बंद होत्या, एक दोन एक दोनच्या चालू होत्या असे.
हा हा.
हा, मग आम्ही चाललो चाललो, मागून कशाचा तरी असा घुंगराचा आवाज यायला लागला.
हा हा. हा, प्रतिष्ठा इथे आहे की माझ्या मांडीवर.
नका इथं. हा, मग ना असाच आवाज आला. मी मागे बघितलं तर कोण नव्हतं. पुढे बघितलं तर ती बाई अचानक आली आणि मी जेव्हा पुढे बघत होतो तेव्हा नव्हती तिथं कोण. मला असली भीती वाटली. मग मी तिथून जवळून डायरेक्ट माझ्या मित्राच्या घरी गेलो. त्याच गल्लीत होतं, पुढे जाऊन जरा तिथं गेलो. त्याला सांगितलं असं असं झालं. हा, तर त्यानं सांगितलं तिथं कुणाचा तरी बाईचा ऍक्सिडेंट झाला कारनं. आणि मला पण पुन्हा संशय आला की तिथं मला आवाज आला ऍक्सिडेंटचा. मग मी भेलो. मी म्हणलं घरी कसं जावं, घरी कसं जावं. मित्र म्हणला मला घरी थांब आजचे दिवस. मी म्हणलं नका. मग मी चाललो चाललो.
आणि किती वाजले होते?
हा, माझं ती लांबून होता म्हणून 10:30 10:30 होते ना.
किती वाजले होते?
मग मी जेव्हा निघालो पुन्हा मग 10:30 11:30 झाले असते जरा.
तेवढ्या उशीर एकटाच का? मम्मीचा फोन ते नव्हता का आला?
तेव्हा माझा फोन खराब झालता ना. मग चलत चलत असं जायलं, मग जायलं जायलो. मला भीती होती आता कोण येतंय का नाही. पुन्हा असं चलत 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 चाललो चाललो. पुन्हा मला ना जरा, कारण की ना मी पुन्हा माझ्या गलीच्या जवळ आलो जरा. गलीच्या जवळ आलो तर मला जरा चांगलं वाटलं. अचानक चाललो चाललो चाललो, अचानक डबल एक ऍक्सिडेंटचा आवाज आला.
ऍक्सिडेंट डे होता का काय त्या दिवशी?
काय माहित नाही, पण काहीच नव्हतं झालं. हा, चाललो चाललो चाललो. हा, अचानक मी चालायला ना असं एक नारळाचं झाड होतं. हा, तिथून एक नारळ समोर इथं पडलं. मी जर पुढे पाऊल टाकलं असतं ना तर माझ्या डोक्यावर पडलं असतं. आणि वरी काहीतरी काळ होतं, काळ आणि पांढरं काहीतरी होतं, काळ पांढरं. मी भेलो, मी पळायलो पळायलो का, पळत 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 पुन्हा पुढे तीच बाई आली की. हा, तिचा चेहरा हा, मग तेव्हा तीच मग मला म्हणली, बाळा एवढ्या रात्री काय करायला?
तुला काय करी नका, बोला नका.
हा, तिनं म्हणली, मी म्हणलं ट्युशन वरून चाललेलो. हा, मग ना मी तेवढी काय माहिती दिली नाही. मी इथं राहतोय तिथं राहतोय काय. हा, मग मी जातो म्हणलं. तिने ऍड्रेस विचारला. मग ना ती ऍड्रेस विचारला, मग मी पळायलो. हा, कारण की भीती वाटायली आणि तीच बाई होती ती पांढरी साडी घालून.
जे पहिल्यापासूनची
हा, चाललो चाललो चाललो, डबल तिनं मागून आवाज आला मला.
काय म्हणून? तुझं नाव ओळखीलं का तिनं का नाही?
नाही, ए पोरा म्हणली.
पोरा म्हटली का? हा.
हा, पोरा म्हणली, पोरा म्हणली आणि म्हणली एवढ्या रात्रीचं जात जाऊ नको बाहेर, एका पोरीचा बाईचा ऍक्सिडेंट झालता, पांढरी साडी घालून हाय असती फिरती इथं. हा, स्वतः म्हणली.
स्वतःच तीच होती पांढऱ्या साडीवाली.
हा. हा, आणि वापस गेली. हा, वापस असं माझ्यासोबत चालली ती, तिकडल्या गल्लीत गेली आणि मी इकडल्या गल्लीत. तिने राईटला गेली आणि मी लेफ्टला गेलो. जात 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 पुन्हा मग मी वापस बघितलं, बाईच गायब होती.
गायब, कुणीच नव्हतं.
कोणीच नव्हतं.
म्हणून मग पळत पळत गेलो. हा, आणि ती जरा लांबलचा रस्ता होता म्हणून आम्हाला 12:30 होईल, 12:30, एक तास.
एकटा कसा फिरायला होता?
हा.
एकटा कसा फिरायला होता?
अरे नाही, मग तीच तर लॉंग कट होता ती.
हं, हं,
आता काय होतं, काय म्हणजे इथं माझं घर आहे ना, हा, ह्याच्या पुढे ना जरा एक पहाडी सारखं आहे थोडा, तर मला पूर्ण ती फिरायला लागते.
हं, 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 हं. डोळ्या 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 जायला हं, हं,
हा, मग ती पूर्ण फिरून जायला लागते मला तिथून.
हं, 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 हं,
तिथून लागलं म्हणून तेवढा उशीर झाला. हा, मग 12 का किती, 12 किती तरी वाजलेली.
हं,
जात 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 मी चलायलो.
हं,
पुन्हा मग मी म्हणलं पहाडीमधून जावं.
हं, हं,
हा, पण मी गेलोच नाही तिथून, भीती वाटायची, अजून अंधाराच होता तिथं.
हं, हं,
मग मी जात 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 चलायलो.
हं.
हा, पुन्हा मग मला एक रिक्षा सापडला, ती बाई चालवायलेली.
हं,
मग ना मी रिक्षात गेलो, माझ्या घरापर्यंत सोड म्हणलं.
हं, हं. मग ती बाई चालवायला तुला प्रश्न नाही का पडला, ही बाई कशी चालवायली? का मुंबईला चालवते तर?
चलवते ना मग बायाला चलत, बाया चलवते.
चालवते का? चालवते का? हा.
मग मी म्हणलं निरुळला घ्या आमच्या घराच्या पत्त्यापाशी. हा, ती चालली चालली चालली.
हा, हा,
हा, पुढे गेली ना, तर ना मला जिथं जायचं होतं ना ती लेफ्ट साईडला होतं आणि हिनं राईट साईडला कट घेतला.
हा, हा, हा,
तिथं मला भीतीच वाटली, भीती वाटली, भीती वाटली.
हा, हा, हा,
मी म्हणलं इकडं नाही, माझ्या घर तिकडून आहे.
हा, हा,
त्याने म्हणले थांब मी घेऊन जातो तुला खरं जागेवर.
हा, हा,
हा, म्हणजे असं तुला तुझ्या घरी सोडते. हा, आणि ना पुन्हा मग मी चाललो चाललो चाललो, पुन्हा तीच बाई दिसली.
हा, हा. हं. कवर दिसायली ती बाई काय?
हा, नाही तीच तर मग.
हा हा हा.
हा, पुन्हा मग पुढे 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 गेलोच.
हम्म, हम्म.
पुन्हा काय कळतंय, मी घरी गेलो.
हा, हा.
पुन्हा काय कळतंय, आमच्याच बिल्डिंग मध्ये थर्ड फ्लोअरला नवीन राहायला आली ती.
अगं मा.
मी का इथनं गेलतो 9-9:30 वाजता ह्याला कोंडला भाडं घेऊन.
हं,
मग मी भाडं गेलो घेऊन 11:30 वाजले मला भाडं सोडाय.
हं, हं,
भाडं असं सोडलो आणि माघारी फिरलो.
हं,
ते कोंडमधून 2-3 किलोमीटर बाहेर आलो की फॉरेस्ट लागलं.
हं,
आणि फॉरेस्टापाशी आल्यावर टू व्हीलर दिसली.
हं, हं,
टू व्हीलरपासून काय केलं मी, हात गेला मला माणसानं, थांबलो नाही मी.
हं,
मग तिथून लांब आलो, फॉरेस्ट पास केलं की एक ससं आडवं गेलं.
हं, हं, हं,
ससं आडवं गेलं आणि एक पुढे गेलो की लेडीज दिसली.
हं,
आणि पुन्हा तीच लेडीज माझ्या गाडीत येऊन बसली पुढे काचावर.
हा, हा. तुला लिफ्ट बिफ्ट म्हणली का डायरेक्टच येऊन बसले?
तसं काय नाही, डायरेक्ट गाडीत येऊन बसली.
ह,
बसली की मग मी माग माझ्या अचानक नजर गेली.
ह,
मग नजर गेली की गायब झाली. पुन्हा मला डायरेक्ट काचात दिसायला लागली,
ह, ह. म्हणजे तू बाहेर मागं बघितलं की गायब, आणि काचात बघितलंस की तिनं सीटवर बसलेले.
गायब होईल. सीटवर बसल्या दिसायला, म्हणजे साईड ग्लासमध्ये बघितलं की सीटवर बसल्या दिसायला लागली.
हा.
मग मी असं करत करत जागदीत आलो.
हं,
जागदीत आलं की मग तिथे चौकात थांबलो, तर चौकात कोणच नव्हते माणसं. एक म्हातारा होता तेवढा बसलेला साईडला.
हं, हं,
मग ती बी नाही काय म्हणला मला, जा म्हणला बाहेर दमानं जाताना दमानं जा.
हं, हं,
मग मी आलो दमानं.
हं, हं.
तर पुन्हा मग दुसऱ्या दिवशी बी तसंच होईल मला रातच्याला.
ह, ह,
म्हणजे डायरेक्ट समोरासमोर दिसायची डॅशबोर्डवर बसलेली पुढल्या गाडीच्या
ह, ह. डॅशबोर्ड म्हणजे नेमकं काय असतं? आता आम्हाला कळत नाही की तेवढं.
डॅशबोर्ड ते.
गाडी
म्हणजे जिथं आपण पिक्चर ही गाणे लावतो ती का?
हा, टेरिंगच्या वरच्या तिथं बसलेलो, बसलेली दिसायची मला, दररोज दिसायची, कंटिन्यू असं दिसायची.
हा हा हं, हा हा
मग एका बाबाकडे गेलेलो बघायला, त्यांनी सांगितलेलं आली म्हणून मध्ये.
हा
ते लग्न झालेलं आहे म्हणली, ते आलेले आहे म्हणली बाई.
मग हां.
मग मला तिने करायला सांगितलेलं तसलं.
हं.
मग तिथं बी त्या होमाला खेटून बसलो.
हां, हां.
मग ती माझ्या अंगात आलेली. मग आलेली की मग बोलले कुठले आहे ते, असं काय ते सांगितलं तिने.
हां, हां. हं.
मग तिने पुन्हा ती दुरी बिरी दिली मला.
अयो.
तेव्हापासून दिसणं गेलं आता.
आणि ॲटो कोणता होता?
ती कॉम्पॅक्ट.
म्हणजे आधीचा होता ते ॲटो होता का?
ती ऑटो.
हे नवा?
हा.
ह्या नव्या ॲटोमध्ये झालंय तसं?
हा, नव्या ऑटो आहे.
अयो, लय नवं की रं.
हा.
मग पुन्हा आता आता कसं वाटतंय?
आता बरं वाटायला, आता नाही काय ती भीती भीती काय वाटत नाही.
हम्म. अहो, लय खतरनाक आहे की रे.
मग कशासाठी आली ते?
आणि काय मागितलं होतं, जेवण का काय?
नाही नाही, तसलं काहीच नाही. फक्त म्हणायचे आवडते म्हणायचं, असं बोलायची मग.
अयो.
ती बाबा म्हणजे फक्त म्हणायला आवडते आवडते असं म्हणायचं.
बाई. मग आपण ते कसं काय उतारा ते काय केला?
हा, उतारा ती केल्यावर तिथे ती लिंबू होती बांधल्या, ती टाकलेली त्यांनी उतारा माझ्या अंगावर.
हम्म, हम्म.
पुन्हा मग ती तसलं गळ्यात पेटी ती बांधली.
हम्म.
बाबा म्हणजे झालं, म्हणजे आता भंडारा काय.
हम्म. मग आता त्याच्यानंतर तुला असं कसलाच त्रास नाही का?
आता कसलंच काय वाटणार गेलं.
आणि त्या रोडकडे तू गेलास का आता त्याच्यानंतर?
आता लयदा गेलो तिकडं, पण तरी बी काय बाद झाला नाही.
नाही ना? हा, ते महत्वाचं आहे. हे असल्या गोष्टी ऐकलं की काय तर म्हणजे हेच वाटतंय जरा की कुठं तर काय तर थोडस पण काय की रे बाबा भीतीच वाटायचंय.
हम्म.
काय
म्हणजे लय भयावह.
हा.
डायरेक्ट लग्न करून टाकायचं.
नसतंय लग्न.
<laughs>
<laughs> हम्म.
मला अगोदर वाटायचं भूत बीत काय नसतं, पण तेव्हा माझ्यापासून घडल्यापासून तेव्हापासून मला वाटतं भूत बीत.
हा, म्हणजे मानो या न मानो.
मला वाटत नव्हतं भूत आहे हे आहे ते म्हणून.
हम्म, हम्म.
घडलेलं आहे तेव्हापासून बरं वाटतं.
मला एक दिवशी भूत दिसावं, माझं ड्रीम आहे.
हा.